नमस्कार, मी रेश्मा. RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आपण जेव्हा बाहेर पाणीपुरी खायला जातो, तिथल्या जेव्हा आपण पुऱ्या पाहतो तेव्हा प्रत्येक गृहिणीच्या मनात हा प्रश्न मात्र येतो की आपल्याला अशा पुऱ्या का घरी जमत नाहीत. तर नक्कीच आपल्याला घरीसुद्धा अशा पुऱ्या छान जमतात. तर मी आज तुम्हाला सोप्या पद्धतीने ह्या पुऱ्या कशा करायच्या ते मी सांगणार आहे. चला तर मग आपण कशा करायच्या ते पाहूयात. तर पहिल्यांदा एका भांड्यामध्ये मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, नंतर 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, नंतर अर्धा चमचा बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा त्यामध्ये घेते आणि सगळं आपण आता मिक्स करून घेऊयात. नंतर मी गॅसवर एक कढई तापायला ठेवली, त्यावर आपण पीठ ज्या मापाने घेतलं होतं त्या वाटीच्या मापाने 2 वाटी पाणी घालायचं आहे. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, 1 चमचा तेल घालायचं आहे आणि आता त्यावर आपण पाणी उकळण्यासाठी, लवकर पाणी उकळण्यासाठी झाकण ठेवून देऊयात. आता पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता हे जे पीठ आहे ते त्यामध्ये आता घालून घ्यायचं आहे. तर एका हाताने मी पीठ टाकते आणि एका हाताने उलटण्याच्या साहाय्याने ते पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत, एकसारखं हलवून घ्यायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे. आता पाणी आणि पीठ एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. आता गरम पाण्यामध्ये हे पीठ छान शिजलं जातं. वरून पाणी घालू नका जास्त, हे माप पाण्याचं बरोबर आहे अगदी, एवढ्याच पाण्यामध्ये हे पीठ छान शिजलं जातं. आता चांगला गोळा तयार झाला की आपल्याला त्यावर झाकण ठेवायचं आहे. 5 ते 7 मिनिट आपण झाकण ठेवून देऊयात. मध्ये एकदा उघडून थोडंसं हलवून पुन्हा झाकण ठेवायचं आहे. चला तर मग 5 ते 7 मिनिटासाठी आपण त्यावर झाकण ठेवून देऊयात. तर 6 ते 7 मिनिट झालेली आहेत. आपलं पीठ छान शिजलेलं आहे. एकदा मी उघडून बघून हलवलेलं होतं. आता मी गॅस बंद करते आणि पीठ थोडंसं गार होण्यासाठी बाजूला ठेवून देते. तर आता पीठ आपलं छान गार झालेलं आहे. आता हे छान असं मळून घ्यायचं आहे. तर मी आता एका पोळपाटाला तेल लावून त्यावर हे पीठ जे आहे ते छान असं मळून घेते. अगदी जोर लावून छान स्मूथ मऊ असं पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या छान टम्म फुगतील. तर आता हे दोन्ही हाताने मी मळून घेते पीठ एकदा, कुठे गुठळी राहिली नाही पाहिजे.
आता हे पीठ मळून चांगलं झालेलं आहे आपलं. तर मी आता 2 पोळ्या लाटण्यासाठी 2 उंडे बाजूला काढून घेते, 2 गोळे बाजूला काढून घेते. छोटे छोटे गोळे केलेले आहेत हे, हातावर छान मळून घ्यायचे ते. आणि आता आपल्याला 2 पोळ्या लाटून घ्यायच्यात. तर कॉर्नफ्लॉवरवर ह्या पोळ्या लाटायच्यात. तर एक पोळी लाटून घेऊया. कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे मी ते, त्यावर पूर्ण मोठी पोळी लाटायची नाही, छोटीच लाटायची. तर ती बाजूला ठेवून देऊया. आता दुसरी पोळी लाटून घेऊया. हातावर छान उंडा मळून घ्यायचा आहे, कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे आणि त्याच्यावर ही पोळी लाटायची. आता ही सुद्धा पोळी लाटून तयार झालेली आहे. आता त्यावर ही दुसरी जी पोळी आहे त्यावरती ठेवायची, मध्ये काहीही लावायचं नाहीये, अगदी बरोबर ठेवायची. आणि अगदी हलक्या हाताने पोळी आपल्याला मोठी करून घ्यायची. तर कुठे जाड कुठे पातळ अशी पोळी लाटायची नाहीये, हलक्या हाताने एकसारखी पोळी आपण मोठी करून घ्यायची. तर चला मग मी मोठी पोळी लाटून घेते. तर पोळी गोल आलीच पाहिजे असं नाही, पण जाड पातळ अशीही नको. तर थोडीशी जाडसर धरली तरी चालेल, जास्त पातळही करू नका. तर बघा आपली पोळी ही लाटून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पोळी लाटून घ्या. तर आता बघा पाणीपुरीच्या ज्या पुऱ्या असतात त्याच्या मापाचं तुमच्याकडे जर कोणतं भांडं, डबा, साचा किंवा एखाद्या डब्याचं झाकण, वाटी असं काही असेल त्याने आता ह्या पुऱ्या पाडून घ्यायच्यात. तर माझ्याकडे छोटा डबा होता, तर डबा अगदी छोटा होता, झाकण थोडंसं मोठं होतं, तर त्यामध्ये मी वेलदोडे पावडर ठेवते कायम. तर त्या डब्याच्या झाकणाच्या साहाय्याने मी आता ह्या पुऱ्या पाडून घेते. तर एकसारख्या गोल मस्त पुऱ्या पाडायच्यात. पोळी लाटताना कुठे घडीसुद्धा पडता कामा नये अशी पोळी लाटायची. आता पुऱ्या बघा अशा एकसारख्या व्यवस्थिशीर आपण काढून घ्यायच्यात आता. आणि सगळ्या आपण आता ह्या पुऱ्या काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने आपण सगळ्या पिठाच्या सुद्धा ह्या पुऱ्या करून घेऊयात. आणि आता सगळ्या पुऱ्या झाल्यानंतर मी उन्हामध्ये 3 दिवस ह्या पुऱ्या वाळवणार आहे. तर 3 दिवस मी पुऱ्या वाळवलेल्या आहेत, पाहू शकताय. अगदी आपल्याला बाहेर जशा पुऱ्या मिळतात तशा पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. ह्या उन्हामध्ये वाळवल्यानंतर आपल्याला वर्षभरसुद्धा ह्या पुऱ्या तळून घेता येतात.
तर आपण कुरड्या पापड जसे उन्हामध्ये वाळवतो, वर्षभर साठवतो, तसंही तुम्ही ह्या पुऱ्या करून साठवू शकता. तर आता मी गॅसवर तेल तापायला ठेवलेलं होतं, तेल चांगलं तापलेलं आहे. मी गॅस मध्यम केलेला आहे आणि एक पुरी आपण आता तळून बघूयात. तर ही पुरी पण आपली छान अशी फुगलेली आहे, बघू शकताय तुम्ही. म्हणजेच आपलं तेल अगदी बरोबर चांगलं तापलेलं आहे. अगदी छान गोल अशी पुरी आपली फुगलेली आहे. तर असंच आपण अजून एक पुरी तळून बघूयात. आपण अनारशावर जसं तेल शिंपडतो तसंच या पुऱ्यांवर शिंपडायचे, म्हणजे अगदी छान फुगतात. तर बघू शकताय अगदी गोल छान टम्म फुगलेली आहे पुरी. अशाच पद्धतीने एक एक दोन दोन करून आपण तेलामध्ये ह्या पुऱ्या तळून घेऊयात. तर तुम्हाला ह्या जास्त प्रमाणात जर करायच्या असतील तर सर्व साहित्य तुम्ही त्याच पटीने वाढवू शकता आणि जास्तही पुऱ्या करून ठेवू शकता. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला पाणीपुरी खाण्याची इच्छा होईल तेव्हा ऐनवेळेस तुम्ही ह्या पुऱ्या काढून घेऊन तळू शकता, म्हणजे बाहेरून पुऱ्या आणण्याचं टेन्शन राहत नाही. तर तुम्हाला माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. म्हणजेच माझे जे छान छान रेसिपीचे व्हिडिओ जे येतील ते तुम्हाला नोटिफिकेशन येऊन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा बघायला मिळतील. तर अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या आपण तळून घेऊयात. बघू शकताय अगदी छान गोल चेंडूसारख्या आकाराने मस्त तळल्या जात आहेत ते पुऱ्या. यातली अजून एकही पुरी फुगली नाही असं झालेलं नाही. तर ह्या पुऱ्या आपण काढून घेऊयात. आता अजून आपण 4 ते 5 पुऱ्या तळून बघूयात. तर बघू शकता या पुऱ्यासुद्धा छान अशा तळल्या गेलेल्या आहेत. यातली एक पुरी फक्त तळली गेलेली नाही आहे, फुगलेली नाही आहे. तर एवढ्या सगळ्या पुऱ्यांमधल्या 2 ते 3 पुऱ्या फक्त आपल्या फुगलेल्या नाहीत. बघू शकताय अगदी छान चेंडूच्या आकाराच्या गोल अशा आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत. पाणीपुरीला जशा पुऱ्या हव्यात तशाच्या तशा पुऱ्या आपल्या झालेल्या आहेत. बघू शकताय मी ती फोडूनही तुम्हाला दाखवते. पाहू शकताय अगदी कडक छान अशी आपली पुरी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशा झाल्या मला कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.